तर आज मी सकाळी सकाळी काय बनवलं घाईघाईत सुचत नव्हतं काय बनवणं. उठायला एक तर आज उशीर झाला होता आणि रात्री म्हणजे बाहेर गेले होते तर झोपायला पण उशीर झाला आणि सकाळी ना उठायला उशीर झाला. तर सकाळी सकाळी म्हटलं आता भाजी काय करावं भाजी काय करावं टिफिनसाठी. तर टिफिनसाठी अशी झटपट रेसिपी सांगणार आहे मी तुम्हाला. तर भाजीला काय सुचत नसेल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ना. तर शॉपिंग केली meesho मीशोवरून काहीतरी शॉपिंग केली तर मी तुम्हाला दाखवणार दाखवते कशी आहे ते नक्कीच सांगा आणि स्वस्तात मस्त वाटली मला. तर हे बघा, आण आमच्या इकडं जर काही आलं ना आलं ना समजा काय म्हणतात त्याला पार्सल आलं ना तर आम्ही अगोदरच अनबॉक्सिंग होते. कारण मी मी म्हणते मुलांना की बाबा मला याचा व्हिडिओ करायचा आहे, अनबॉक्सिंग करू नका. बाहेर कुठे गेले की लेकरं असे करून ठेवतात. तुमच्याकडं पण असे करतात का अनबॉक्सिंग मुलं आपण करण्याच्या अगोदर? नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथे मी ओढण्या ऑर्डर केलेल्या आहे, तर खूप छान वाटल्या मला ओढण्या आणि स्वस्तात मस्त आहेत. हे बघा, कलर तीन आहेत, एक ब्लॅकमध्ये आहे. हे बघा. तर चला आता मी तुम्हाला आता ज्या जे मी ऑनलाईन शॉपिंग केली ते मी तुम्हाला आता दाखवते. तर मी ड्रेसवर ओढण्या ऑर्डर केल्या, पण कोणत्याही ड्रेसवर असे मॅच होतात. एक ब्लॅक कलरची, एक येल्लो कलरची आणि एक व्हाईट कलरची. या तीन प्रकारच्या ओढण्या मी ऑर्डर केल्या. तर ऑनलाईन शॉपिंग कधी कधी काय होतं माहिती आहे का, कधी कधी छान निघतं, कधी कधी अशा वस्तू थोड्याशा म्हणजे आवडत नाहीत कधी कधी. तर मी तर मला तर अनुभव आहे, मीशोवरून मी जे जे ऑर्डर केले ना तर ते ते आत्तापर्यंत तर खूप छान निघलेले आहे. फक्त एकदा ज्वेलरी ऑर्डर केली होती, जी गोल्डन कलरची कोणती तरी असते ना ती ज्वेलरी, तर गोल्डन कलरची असती, तर ती ज्वेलरी एकदा मी ऑर्डर केली होती. तर ती काही एवढी, तर फक्त माझं पहिलं जे आहे पार्सल ना तर ते खूपच खराब निघलं, इतकं मनाचा नाराज झाला माझा. आणि ते महागाची होती महागाची होती ती. आणि मी कधी बी meesho म्हणजे पाचशे सहाशेच्या आतच ऑर्डर करते, कारण ऑनलाईन तेवढी म्हणजे गॅरंटी नसते ना. तर ज्वेलरी फक्त खराब निघली आणि तीच महागाची होती सांगायचं म्हणजे, आणि तीच खराब निघली. तर दोन तीन त्याच्यामध्ये नेकलेस होते, कानातले होते, दोन तीन नेकलेस होते, तर ते सगळे म्हणजे अनबॉक्सिंग करतानाच ते तुटून गेले. तर रिटर्न तर करता येते, सात दिवसाच्या रिटर्न करता येते वाटतं ना, पण मी काय रिटर्न केलं नाही, कारण नको वाटलं आता कुठाने ते वापस करा. खूप नाराज झाले होते मी, मन खूप म्हणजे असं नाराज झालं होतं, त्याच्यामुळे मी त्याच्याकडे अजून बघितलं पण नाही. तर अशा प्र पद्धतीने ह्या दोन तीन कलरच्या मी ओढण्या ऑर्डर केल्या, तर कशा वाटल्या नक्कीच सांगा. तर इथे मी आता मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. तर इथे घेतली मी अर्धी वाटी शेंगदाणे, पाच सहा मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतला आणि सगळं आदरवदर असं आबडधोबड असं वाटून घेतलं. तर आता आपण करूया फोडणी. तर आता गॅसवर कढई ठेवली आणि तेल कढई छान गरम झाली, त्याच्यामध्ये तेल टाकूया आणि तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आता मी जिरे टाकले. याच्यानंतर लसूण घेतला आता बारीक कट करून, तर ते पण टाकून घेऊया. लसूण छान असा लाल झाला ना तर आता लसूण वगैरे छान लाल होऊ दिला आणि याच्यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं ते टाकून घ्यायचं. साधी सोपी रेसिपी आहे बघा, बिलकुल ताण नाही आणि खायला पण खूप छान लागते, टेस्टी लागते. आणि शेंगदाणे असलं म्हणजे हेल्दी पण रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा नक्की रेसिपी ट्राय ट्राय करून बघा. आणि सकाळी सकाळी काय होतं, सरांना हाफ डे होता, तर त्याच्यामुळे सगळं त्यांना थोडंसं पातळ खायला आवडतं, तर त्याच्यामुळे मी ही आज आपली झटपट अशी रेसिपी केलेली आहे. याच्यानंतर छान थोडंसं एखादं दोन मिनटं तेलामध्ये छान काय म्हणतात त्याला वाफून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर जेवढं आपल्याला लागेल पातळ किंवा घट्ट, तर मीडियम साईजमध्ये आता मी मीडियम क्वांटिटीमध्ये असं आपल्याला हे भाजी करायची आहे. आणि छान लागते पोळी किंवा भाकरीसोबत चुरून खायला खूप छान लागते, भातासोबत. तर आता मी ते एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. याच्यानंतर अर्धा चमची ते हळद टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता मस्त याला झाकण ठेवून देऊन एक उकळी घेऊन उकळी येऊ द्यायची आहे. तर कशी वाटली रेसिपी आपली, छान आहे ना? झटपट भाजीपाल्याचा ताण नाही, काय नाही. आता सांगायचं म्हणजे भाजीपाला पण इतका महाग झाला आहे. आणि तर चला आपली मस्त भाजी अशी झालेली आहे इथं शेंगदाण्याचं खळबट. तर आहे ना साधी सोपी रेसिपी. तर अशी झटपट आजची रेसिपी आणि आपली ऑनलाईन शॉपिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय.